63वी राज्यनाट्य स्पर्धा ती, तिचा दादला आणि मधला या नाटकाने जिंकली प्रेक्षकांची मने. अहिल्यानगरच्या वात्सल्य प्रतिष्ठानने 63व्या राज्यनाट्य स्पर्धेत ती, तिचा दादला आणि मधला या दोन अंकी विनोदी नाटकाचं प्रभावी सादरीकरण केलं. 26 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजता सादर झालेल्या या नाटकाने प्रेक्षकांना भरपूर हसवलं. प्रसिद्ध लेखक प्र. ल. मयेकर लिखित आणि नानाभाऊ मोरे दिग्दर्शित या नाटकाने कौटुंबिक नातेसंबंध आणि हलक्या फुलक्या प्रसंगाच्या माध्यमातून प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. नाटकात नानाभाऊ मोरे यांनी साकारलेल्या काकांच्या विनोदी भूमिकेला प्रेक्षकांकडून विशेष प्रतिसाद मिळाला. त्यांच्या टायमिंग आणि सहज अभिनयाने प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं. शुभम घोडके यांनी साकारलेल्या मामाच्या भूमिकेनेही प्रेक्षकांची मनं जिंकली. पल्लवी दिवटे, मोनेश ढाळे, महेश ढवळे आणि अजय लाटे यांनी आपल्या अभिनय कौशल्याने सादरीकरणात रंगत आणली. गणेश लिमकर यांची प्रकाश योजना, अंजना मोरे यांचं नेपथ्य, चंद्रकांत सैंदाने यांची रंगभूषा आणि रोहिणी बिडवे यांच्या वेशभूषेने नाटकाला परिपूर्णता दिली. शैलेश देशमुख यांच्या संगीत संयोजनाने आणि रंगमंच व्यवस्था करणाऱ्या सोहम दायमा आणि हर्षदा गायकवाड यांच्या मेहनतीने नाटक अधिकच प्रभावी बनलं. नानाभाऊ मोरे यांच्या दिग्दर्शनाने नाटकाला योग्य दिशा दिली. संवाद फेकीचा वेग, पात्रांमधील संवाद आणि प्रसंगाची बांधणी ही या नाटकाची बलस्थानं ठरली. या नाटकाने हास्य विनोदातून प्रेक्षकांचं उत्तम मनोरंजन केलं. नाटकाच्या शेवटी प्रेक्षकांनी उभं राहून टाळ्यांच्या कडकडाटात कलाकारांचा सन्मान केला. हे नाटक 63व्या राज्यनाट्य स्पर्धेतील एक अविस्मरणीय सादरीकरण ठरलं. लेखक, दिग्दर्शक, कलाकार आणि तांत्रिक टीम यांचा परिश्रम या नाटकाच्या यशामध्ये दिसून आलं.